जनसामान्यांच्या प्रश्नांची जाणीव असणं हेच खरं लोकप्रतिनिधींचं महत्त्वपूर्ण काम असल्याचा प्रत्यय त्र्यंबकेश्वर तालुक्यात अपक्ष उमेदवार माणिकराव कोकाटे यांच्या प्रचार दौऱ्यात दिसून आला. आदिवासी बहुल भागात वीज, पाणी, शेती आणि रोजगार अशा समस्या सततच डोकं वर काढत असतात. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गाव खेडीपाडी पिंजून काढल्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यानंतर संतनगरीजवळ प्रचारसभा घेण्यात आली. यावेळी माणिकराव कोकाटे यांनी आपल्या घणाघाती भाषणातून उपस्थितांशी संवाद साधला. याप्रसंगी कृष्णा महाले, सुरेश गंगापुत्र, युवराज कोठुळे, शांताराम मुळाने, नवनाथ कोठुळे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
डोक्यावर पडले सगळे. अरे मी वकील माणूस आहे, मी तेवीस लाखाचा राजीनामा दिला पक्षाचा, येड्या हो. आता कुठं माझ्या हातात पडले का? तुम्हाला कळतं का नियम कायदे काही? ही काय शिवसेना आहे का? खिशात राजीनामा घेऊन फिरताय सारखे काय येड्यासारखे? कुठे राजीनामे तुमचे? आम्ही कधीच राजीनामा दिला आहे. आम्ही तुम्हाला वाटतंय पा तुम्ही बोलता ते करता ते सारखे शिवसेनेमध्ये खिशात राजीनामा घेऊन फिरताय ना. मग तर राजीनामा देत नाही तर कामही करत नाही. गव्हाणीत बसलेल्या कुत्र्यासारखी अवस्था झाली यांची, चारा खाऊ देत नाही. म्हणजे अशा प्रकारे ही शिवसेना फरफडत चाललेली शिवसेना काल परवापर्यंत काय बोलत होती आणि एका रात्रीतून काय घडलंय? एका रात्रीतून हिंदुत्व जागा झालो. मग याच्या अगोदर कोण होते? याच्या अगोदर कुठल्या जातीत होते, कुठल्या धर्मात होते? अफजल खानाचे होते का? एका रात्रीतून त्यांना अफजल खान संपला आणि लगेच हिंदुत्वाचा सामना त्यांना साक्षात्कार झाला, लगेच राम मंदिरावर आले. आता राम मंदिर राम मंदिर बांधल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आम्हाला तारीख द्या उद्धव ठाकरे, तारीख द्या. तुम्हाला काय तारीख मिळाली आम्हाला कळवा. मागितली तारीख, मग आम्हाला सांगा ना कुठली तारीख दिली तुम्हाला. राम मंदिर बांधायला निघाले तुम्ही, अयोध्येला जाऊन आले, सगळे शिवसेना घेऊन गेले, हा हेमंत आपा रेल्वे भरून घेऊन गेला तिथं आणि राम मंदिर पाहून परत आले. तारीख मागणारे उद्धव ठाकरे उद्या परवा सभेला येणार आहेत. आपल्यापैकी कुठेतरी चिठ्ठी पाठवा, उद्धव साहेब आपण अयोध्येला जाऊन आलात, रामाच्या बाबतीमध्ये आपण या जो काही निर्णय घेतला तो अभिनंदनीय आहे, पण आपण जे बोलला की आता तारीख पाहिजे, ती तारीख भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्र्यांनी किती तारीख आपल्याला दिली ती तारीख आपण जाहीर करा. और लबाड लोक आहेत, कधी बीजेपीची दोरी, कधी राज ठाकरेचा बाण. अरे आपसा आपसात मिली बघ त्यांची, यांना यांनाच माहिती यांचं काय चाललंय.
दोघा भावाचे जमत नाही, दोन पक्षाचे जमत नाही, आणि भुजबळ साहेब पुतण्या पुढे काहीच करू शकत नाही. म्हणजे असं टांगणं या जिल्ह्यामध्ये करून ठेवलंय की हा जिल्हा कधीच सुधारणार नाही. आता जर या जिल्ह्यामध्ये परिवर्तन करायचं असेल, नव्याने काही काम करायचं असेल तर आता आपल्याला आपला निर्णय पक्का घ्यावा लागेल आणि हा निर्णय निकालामध्ये परिवर्तित करावे लागेल. परिवर्तित हा टॅक्स कमी करून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवा. शेतकऱ्यांना ढगातलं विमान का दाखवतात? त्यांच्या खिशामध्ये पैसा आला तर त्र्यंबकेश्वरच्या खेड्यापाड्यात सुद्धा हेलिकॉप्टर फिरवतील शेतकरी. तुम्हाला माहिती ना, आपल्या गोंदियाच्या सरपंचांनी हेलिकॉप्टरमध्ये आणले होते माणसं. पैसा आला तर काय केली माणूस, काही केली ना. अनेक शेतकरी हेलिकॉप्टर घेतली, शेतकरी विमानं घेतली. तिथं खायचे वांदे आहे शेतकऱ्यांना, माल विकला तर लवकर पैसे मिळत नाही, माल उत्पादन करायला कर्ज मिळत नाही, आणि तुम्ही विमानाचे आम्हाला स्वप्न दाखवायला लागले. ठीक आहे, तुम्हाला सुविधा करायची तर करा, आमचा त्याला विरोध नाही, पण सर्वसामान्य माणूस, गोरगरीब माणूस जो उत्पन्नाच्या अभावी सारखा स्थलांतरित होतो होतो इकडे तिकडे, चार महिने ह्या गावाला, चार महिने त्या गावाला, याची सोंगणी झाली का त्याची, त्याची झाली का त्याची, याची छाटणी झाली का त्याची, पोरं बाळा एका गावाला रोजगारासाठी वनवन भटकतोय, त्याच्यासाठी काय करताय तुम्ही? त्याच्या घरी प्यायला पाणी नाही, दुसऱ्या गावात जातो तिथेही सोय नाही. बिचारे आपल्या त्या शेतकऱ्यांना जातात, त्यांच्या आपल्या हाला मासाची त्यांचं नातं तयार होतं, त्यांचं प्रेमाचं नातं तयार होतं, पण शेवटी स्थिर स्थावर काय? घरदार स्थिर स्थावर नाही, लवकर घर मिळत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ही ससेउलपट ही जी या देशाच्या जनतेची, या मतदारसंघाच्या जनतेची सुरू आहे, तिला कुठेतरी मोठं मात दिली पाहिजे, तिला कुठेतरी नवीन धोरणात्मक निर्णय घेतले पाहिजे. एका माणसाचं कल्याण करण्याचा विषय नाही, धोरण केंद्र सरकारने कायदे पास केले पाहिजे, धोरण पास केले पाहिजे आणि त्या धोरणाचा परिपाक म्हणून गावातल्या, वाड्यातल्या, पाड्यातल्या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी धोरणं ठरवावी लागतात. ही निवडणूक त्यासाठी आहे. ही निवडणूक गावामध्ये सभामंडप बांधायच्यासाठी नाहीये, ही निवडणूक देवळामध्ये बसण्यासाठी नाहीये. या निवडणुकीमध्ये केंद्र सरकारने धोरणं ठरवली पाहिजे. आपल्या भागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये असलेले शेतकऱ्यांचे प्रश्न, गोरगरिबांचे प्रश्न, आदिवासींचे प्रश्न, मागासवर्गीयांचे प्रश्न हे सोडवताना काय काय त्रास होतो, काय अडचणी आहेत, त्याचा अभ्यास करून ते त्या हाऊसमध्ये मांडावे लागतात, विधायकमध्ये त्याला परिवर्तित करावे लागतात, कायदा तयार करावा लागतो आणि त्या अनुषंगाने खालच्या माणसाला न्याय मिळत असतो. ही प्रोसेस आहे. ही प्रोसेस तुम्हाला कळेल कशी?
तुम्हाला काय द्यायचं कळत नाही, काय द्यायचं कळतं, काय घ्यायचं कळतं, काय काय कळतं ठेंगा तुम्हाला. ज्या गोष्टी तुम्हाला कळतच नाही, ज्या गोष्टी तुमचा अभ्यास नाही, तुम्ही कशाला मराला इकडे झाले? समीर भाऊ आपले ग्रामपंचायतीचे सुद्धा सदस्य नाही, डायरेक्ट लोकसभा बोला. आप्पांचा सारखा लोकसभेच्या निवडणुका लढवतो, इंजिनियर माणूस आहे, काय काही कळतं काहीच नाही. अरे मी सोसायटीचा सदस्य आहे, सोसायटीचा चेअरमन आहे, डायरेक्टर आहे. गेली चाळीस वर्ष मी सोसायटीतून कर्ज घेतो, पीक कर्ज घेतो, ट्रॅक्टरला कर्ज घेतलंय, पाईपलाईनला कर्ज घेतलंय. मी शेतकरी आहे, मला खरीप माहिती आहे, मला रब्बी माहिती आहे, मला कर्ज कसं घ्यायचं मला माहिती आहे. मध्य मुदत कर्ज आहे, दीर्घ मुदत कर्ज आहे, लघु मुदत कर्ज आहे, पीक कर्ज आहे, ते कधी भरायचं ते पण आम्हाला माहिती आहे. सोसायटा सोसायटा कसं चालायचं ते आम्हाला माहिती आहे. आजच्या सोसायट्याची अवस्था इतकी वाईट आहे, आज बँकेची अवस्था इतकी वाईट आहे. या जिल्ह्यातल्या पाच लाख लोकांना कर्ज पुरवठा करणारी जिल्हा बँक या सरकारच्या आडमुठ्या धोरणामुळे बुडीत अवस्थेमध्ये जाणार आहे. बुडीत अवस्था. तुमच्या तालुक्यामध्ये काय अवस्था आहे मला कल्पना आहे. एकही संस्था अनिश्चिततापासून बाहेर येणार नाही.
याप्रसंगी योगेश तुंगार, युवराज कोठुळे, कृष्णा महाले, नंदू अकलकर, शांताराम मुळाने, मोहनराव बोडके, नवनाथ कोठुळे, किरण अडसरे, परशुराम पवार, दिलीप चव्हाण, मोहन चव्हाण, आदिवासी कोळी समाजाचे देविदास वटाणे, सुरेश भागवत, शरद वाकसरे, वामन बदादे आदी मान्यवर उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.